लाडके नेते आणि पिंपरी चिंचवड शहराचे शिल्पकार अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांचं दुःखद निधन झालं आणि त्या बद्दल आपण इथे श्रद्धांजली सभेसाठी सगळेजण जमलेलो आहोत. इथे आमंत्रित करते, तो प्रास्ताविक करेल.
आजचा जो कार्यक्रम आहे, हे असा कार्यक्रम घ्यायला वेळ येणं हेच खरं तर आपण एक दुर्दैवाची गोष्ट समजतो. याचं कारण असं आहे की अजितदादांसारखा एक रुबाबदार आणि ह्या पिंपरी चिंचवड शहराला लाभलेलं होतं आणि या शहराचं नाव लौकिक, या शहराचं पुणे आणि राज्याचं नाव लौकिक ज्या दा अनेक वर्षांपासून, म्हणजे वैयक्तिक मी दहा ते पंधरा वर्षे शहरात आहे, या दादांची एक शहरासोबत एक वेगळी अटॅचमेंट आहे आणि हे अटॅचमेंट भावनिक पण आहे आपल्या सगळ्यांसाठी आणि शहरात दादांचं ज्या पद्धतीचं काम होतं तर ते काम आपण बघत आलेलो आहे.
आजपर्यंत बघतोय हे त्या पत्रकारिता करताना दादांच्या माध्यमातून किती पत्रकार परिषदा, मेळावे केले, कार्यकर्ते मेळावे असतील किंवा प्रत्येक ठिकाणी दादांचा संपर्क एकदम जवळून आला. त्यांना बघण्याचा जो एक लोकनेता आहे आणि जनमानसातला एक नेता आहे, त्यांची जी प्रतिमा होती होती भार वक्तशीर होती आणि ते बोलताना सदी कुणाच्या असे भाडबीड न ठेवता एकदम स्पष्ट बोलायचे. कुठलीही गोष्ट असेल तर ती करताना त्यांचे निर्णय, डिसिजन खूप भावना भावना भावनिक होती. ॲक्च्युली मी त्यांचा ॲक्च्युली पत्रकार म्हणून माझं काम मी करत जरी असलो तर मी एक चाहता होतो त्यांचा आणि चाहताना ते मनाला एकदम भावलं. सकाळी त्या दिवशी अशी घटना घडली की मी साधारणपणे नऊ सव्वा नऊला मला फोन आला एकदा एका मित्राचा, अरे म्हणले विमान बारामतीला असंच विमान पडलं. मी म्हणलं कुठं कुठं झालं ते? तर ते
व्यक्त करावी लागेल असं म्हणजे परवापर्यंत कुणालाही वाटत नव्हतं, परंतु ती वेळ सगळ्या सर्वांवरती म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्वांवरतीच आली आणि तो दुःखाचा प्रसंग सगळ्यां म्हणजे ओढावला. दादांचं नेतृत्व किंवा दादांचं राजकारणातलं काम, विकास या ह्या सगळ्या गोष्टी आहेतच त्या, परंतु दादांचं पत्रकारांच्या दृष्टीनं सुद्धा एक थोडीशी त्यांची भूमिका जर बघितली आपण तर आजच्या ह्या घडीला हे का करावं, तर आपण आपल्यालाही त्यांच्या आठवणी म्हणजे जसं आता प्रत्येक गावांमध्ये चा शोकसभा चालू आहेत, शहरात चालू आहेत, सगळीकडे चालू आहेत, परंतु दादा कसे होते हे एक याने आपण त्यांच्या आठवणीने नक्की उजाळा दिला पाहिजे. दादा पत्रकारांशी बोलताना म्हणजे आजच्या घडीला आपण असं बघतो की पत्रकारांशी बोलायचंच नाही, पत्रकारांना टाळायचं, पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरच द्यायची नाही, अशी एक प्रकारची रूढ किंवा एक परंपरा पत्रकारितेमध्ये, समाजकारणात आणि राजकारणात प्रचलित होत चालली दिवसेंदिवस. आपण ते खाजगीत बऱ्याचदा बोलतो पण तोंडावरती बऱ्याच जणांना आपल्याला ते बोलता येत नाही, पण ही जी परंपरा आहे त्या परंपरेला ते अजित पवारांनी त्यांच्या शेवटच्या याच्यापर्यंत केलं. त्यांचा पत्रकारांशी असलेला संवाद हा कायम तेवढ्या म्हणजे ताकदीचा होता. ते त्या पद्धतीने बोलायचे, सांगायचे. अगदी म्हणजे खाजगीत संवाद करण्यापासून ते पत्रकार परिषदांमध्ये थेट भिडणं, म्हणजे एखाद्या पत्रकाराला त्यांनी उलटं बोलले असतील किंवा एखाद्या पत्रकारांना ते थेट काहीतरी आडवं तिडवं सुद्धा बोलायचे. पण ते आज म्हणजे मी परवापासून तीन दिवसांमध्ये हे एक बघितलं की आजपर्यंत अनेक रा म्हणजे माझ्या किंवा तो माझ्यापेक्षा बरेच जण इथं सिनियर आहे की त्यांना माहिती असेल, बरेच राजकारणी किंवा बरेच क्षेत्रातले मान्यवर व्यक्ती ज्यावेळेस निधन होतं त्यावेळेस एक हळहळ प्रत्येकामध्ये असतेच, व्यक्त होते. परंतु दादांच्या नंतर पत्रकारांमध्ये म्हणजे पत्रकारांमध्ये हळहळलेले पत्रकार किंवा पत्रकारांचे दुःख किंवा ती संवेदना जी आहे ती मला सर्वात जास्त बघायला मिळाली. मी जेव्हापासून पत्रकारितेत आलो तेव्हापासूनच्या आत्तापर्यंतच्या याच्यामध्ये म्हणजे अनेक मान्यवरांचं निधन झालं त्यामध्ये, कारण तो कनेक्ट पत्रकारांचा त्यांच्याशी जास्त होता असं त्याचं सा कारण असावं असं मला वाटतं.
आदरणीय दादांना करतो. दोन हजार अठराला या शहरामध्ये आलो. त्यापूर्वी पुण्यामध्ये शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी काम करत होतो. साधारणतः दोन हजार चौदापासून मी पुण्यामध्ये आलो. नंतर हेच मी ऐकलं होतं की अजितदादांचं पिंपरी चिंचवड शहर, पिंपरी चिंचवड शहर कोणाचं आहे तर ते अजितदादांचं, असाच सर्वसामान्य सगळीकडे हे होतं. त्यामुळं ती आपुलकी आणि ते जास्त म्हणजे काय कसं शहर तयार केलंय अजितदादांनी हे पाहण्याची खूप मोठी उत्सुकता होती. आणि दोन हजार अठराला लोकमतच्या माध्यमातून पहिल्यांदा शहरामध्ये आलो. या शहरातले रस्ते, या शहरातले मोठमोठे उड्डाणपूल, या शहरातले ग्रेड सेपरेटर, या शहरातल्या भव्य इमारती पाहून सगळं पाहून भारावून गेलो आणि म्हटलं की खरंच अजितदादांनी हे शहर तयार केलंय, हे शहर निर्माण केलंय आणि खऱ्या अर्थाने अजितदादा या शहराचे शिल्पकार होते हे तिथं जाणवलं. पण त्यानंतर दोन हजार एकोणीस दोन हजार वीस पर्यंत नेहमी असं वाटत राहिलं की हे शहर अजितदादांनी तयार केलंय, या शहराचे ते शिल्पकार आहेत, मग या शहराकडे त्यांचं दुर्लक्ष का झालंय असं नेहमी वाटत राहायचं. ती सल दोन हजार वीस एकवीस पर्यंत राहिली आणि त्यानंतर पोटनिवडणूक लागली, पुढे लोकसभा, पुढे विधानसभा, ह्या सगळ्या निवडणुका कव्हर करत असताना जाणवलं की अजितदादांचं लक्ष आहे ह्या शहराकडं. आणि आत्ताच्या महापालिका निवडणुकीमुळे की ज्या वेळेला असं वाटत होतं की ही निवडणूक एकतर्फी होते, ही निवडणूक एक हाती भाजप जिंकेल असं ज्या वेळेला वाटत होतं त्यावेळेला अजितदादांनी या निवडणुकीमध्ये प्राण फुंकले आणि खऱ्या अर्थाने अजितदादांनी ही निवडणूक चुरशीची केली. त्यांनी पहिल्यांदा जी पत्रकार परिषद घेतली तेव्हा असं वाटलं की एक आश्वासक चेहरा या शहरासाठी आहे आणि या शहराचं भवितव्य अजितदादांच्याच हातात आहे अजून. त्यामुळं अजितदादा या शहराचं पुढं काहीही वाईट होऊ देणार नाही अशी एक भावना त्यावेळी मनामध्ये आली. आणि तिथून पुढे एक थोडंसं मनाला दिलासा वाटत गेला की ठीक आहे, जरी भाजपची सत्ता आली किंवा जरीही ह्या निवडणुकीमध्ये
त्यांनी फक्त अर्धा तास दिला होता आम्हाला, पण त्यांनी पावणे दोन तास तो माणूस आमच्या कार्यक्रमात रमला अक्षरशः. आणि अगदी आम्ही पहिल्यांदाच बोललो, पण ते जुना मित्र भेटल्यासारखे जे काही गप्पा मारत होते आणि ती जी काही आपुलकी होती ना, ती खरंच म्हणजे व्यक्त म्हणजे शब्दात व्यक्त करण्याच्याही पलीकडे होती. त्यामुळे मला त्या आम्हाला संस्था म्हणून त्या माणसाशी थोडा वेळ तरी जोडता आला.
एवढं सकाळी उठायची सवय नसती, पण तरी गेलो, झोपेतच गेलो, म्हटलं की बाबा काय वेगळं मिळतंय का. गेलो आणि सगळं वातावरण वेगळंच होतं, कारण यापूर्वी फक्त ऐकलं होतं, वाचलं होतं की दादांची कशी काम करतात. मांडेमध्ये गेलो, बघितलं की दादाचा दरारा काय आहे. सगळ्याच अधिकारी, सगळेच म्हणजे विभाग आयुक्तपासून ते पुढचं कमिशनरपर्यंत सगळेच तिथं आले होते. सगळेच प्रश्न मिटले, केवळ पी एम आर डीचं असं नाही, सगळे प्रश्न घेऊन तिथं आले होते. त्यामुळे ती तेव्हापासून कळलं की बाबा की दादांची किमया, दादांचा चमत्कार काय आहे ते.
अर्पण करतो. त्यांचा तसा पाहिला तर काही पत्रकारितेत असतानाही मी डेस्कला काम करतो, त्यामुळं कधी पत्रकार परिषदेत नाही, कधी कोणत्या दौऱ्यावरती नाही, परंतु पत्रकार परिषदेमध्ये चिंचवडकरांसाठी आणि पिंपरी चिंचवड शहराविषयी असणारं प्रेम, ते त्यांचं पोट भरलं किंवा काय व्यत्यय आला तर ते तिथून निघून जातात. तसा हा इहलोक आहे आणि त्या इहलोकात येणाऱ्या प्रत्येक माणसाला आपली यात्रा संपवायची आहे, परंतु ही यात्रा अशा पद्धतीने संपेल असं कधी आणि कधी कोणालाही वाटलं नव्हतं. परंतु दादांच्या अशा अनावधानाने जाण्यानं संपूर्ण महाराष्ट्रावरती शोककळा पसरलेली आहे.
शिक्षण झालं, त्यामुळे तेव्हापासून दादांचा आणि संपूर्ण पवार कुटुंबियाचा माझा महाविद्यालयीन जीवनात जे काही कॉलेजच्या जीवनात जी काही संपादकीय कामं होती, महाविद्यालयाची असतील, आमच्या संस्थेची असतील, त्या कामात माझा हातभार होता. मला त्या कामात कॉलेजनी जबाबदारी दिलेली होती, त्यामुळं पवार कुटुंबियाचा तसा तेव्हापासूनच संबंध माझा दोन हजार बारापासून झालेला.
दिवंगत अजितदादा पवार यांचं जाणं अनपेक्षित होतं. म्हणजे आपल्याला कोणालाच वाटलं नाही की असं काही घडेल. आणि एखादं नेतृत्व घडायला कित्येक वर्ष लागतात, त्यापैकी एक होते. दादांचं व्यक्तिमत्व हे शब्दात आपल्याला शब्दबद्धच करता येणार नाही. एवढं दादांचं इथलं ह्या शहरासाठीचं तर काम इतकं मोठं आहे, ते तुम्ही आम्ही पत्रकार म्हणून अत्यंत जवळून पाहिलंय. दादांचं त्या दिवशी जी घटना घडली, दादांचा विमान अपघातात मृत्यू झाला, या घटनेने सगळा महाराष्ट्रच एकदम सुन्न झाला आणि ह्या राज्यातल्या प्रत्येक माणसाच्या मनात एक हळहळ व्यक्त व्हायला लागली. पत्रकारिता आपल्यासोबतच काम केलंय. मी तसा काम करत असताना तुमच्या समवेतच दादांना भेटलोय. प्रत्यक्ष माझी त्यांच्याशी वेगळी भेट होण्याची अशी काही कारण घडलं नाही, पण किस्से आहेत की जे माझ्या बाबतीत घडलेत. मागच्या पंधरा दिवसापूर्वी माझा आपले सहकारी बाळासाहेब जवळकर यांचा फोन झाला. जवळकरांनी मला फोन केला, माझ्याशी गप्पा मारत होते. गप्पा मारता मारता त्यांनी मला एक प्रश्न विचारला की लोकमतमध्ये असताना तुला दादांनी एक फोन केला होता आणि तो फोन थेट तुला केला होता, दादा काय बोलले? तर त्याचं असं म्हणणं होतं की कदाचित माझ्याकडून असं काहीतरी छापून आलं असावं लोकमतमध्ये की मला दादा झापणार होते. तर मी म्हणलं बाळासाहेब तुला काय वाटतंय? तर म्हणलं नाही, मला असं वाटतं काहीतरी तू लिहिलं असावं आणि तुला बोलले असतील ते. तर तो किस्सा मला तुम्हाला शेअर करावा वाटतोय. तो किस्सा असा होता, आपलं जे बिग बाजार आहे, बिग बाजार ती आनंदनगरची जी खाण आहे त्या खाणीचं तुम्हाला माहिती आहे डेव्हलपमेंट झालं. त्या खाणीमध्ये बिग बाजार नावाची ते मॉल एक उभा राहिला आणि तो गोयल साहेबांनी बनवलं ते. तर तो मॉलचं उद्घाटन होतं आणि मी लोकमतलं एक आर्टिकल लिहिलं. ते आर्टिकल नेमकं उद्घाटनाच्या दिवशी प्रसिद्ध झालं. त्या आर्टिकलचं हेडिंग असं होतं, शहर धोक्याच्या वळणावर. आणि मी त्यात छोट्या छोट्या गोष्टी लिहिल्या होत्या. मी असं लिहिलं होतं की हे रस्ते मोठे होत आहेत, या शहरात विकास प्रकल्प होत आहेत, छोट्या दुकानाची जागा, किराणा मालाच्या दुकानाची जागा मॉल घेत आहेत, सामान्य माणसाचे जीवन कसं असेल? इथं गटई काम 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 करणारा रस्त्याच्या बाजूला छत्री लावून बसलेला तो गटई कामगार भविष्यात कुठे असेल? हेच साधे प्रश्न मी उपस्थित केले होते. हे शहर वाढत असताना त्याची जागा कुठे असेल? सामान्य माणसं हा त्याच्याकडे जर आपण केंद्रबिंदू म्हणून बघितलं तर सामान्य माणसाचं जीवन कसं बदलत जाईल? अशा छोट्या छोट्या गोष्टी. किराणा माल उधारीवर घेणारा माणूस भविष्यात आता त्याला मॉलमध्ये उधारीवर माल मिळेल का? हे मी लिहिलं होतं. आणि फक्त दादांना काय वाटलं की मी विकास कामं करतोय, माझ्या विकास कामाचं उद्घाटन नाही, हे त्याच दिवशी यांनी का लिहिलं? आणि म्हणून त्यांनी मला, तुम्हाला मी कोणालाच नाही शेअर केलं, हे माझ्या बाबतीत मलाच माहिती आहे. आणि त्या दिवशी बाळासाहेबांनी मला विचारलं म्हणून मी त्याला सांगितलं, आज तुम्ही आज योगायोगाने मला भेटलात म्हणून मी सांगतोय. तर दादांनी मला थेट फोन करून असं सांगितलं, मला रिस्पेक्टफुली बोलले ते की माने साहेब तुम्हाला काय वाटतंय, शहरात विकास व्हायला पाहिजे का नको? मी म्हणलं दादा विकास व्हायलाच पाहिजे. विकास कामं होत असताना सामान्य माणसाचं पण आपल्याला भविष्यात काय होईल याचा विचार केला पाहिजे. आपण झोपडपट्टीचे पुनर्वसनाचे प्रकल्प राबवतो, त्यात अनेक गोष्टी होतात. सात सात मजल्याची बिल्डिंग बांधतो, तिथं जिना हे असतं, जिना असतो, तिथं त्याच्या हे असतात आपल्या काय म्हणतो आपण त्याला, लिफ्ट असतात, ते लिफ्ट बंद पडतात. तर असं होऊ नये दादा, माझी एवढीच अपेक्षा. म्हणलं विकासाला माझा कुठंही विरोध नाही, विकास कामं झाले पाहिजेत ह्या मताचा आहे. पत्रकार म्हणून माझी तीच भूमिका आहे आणि मी तेवढंच लिहिलंय. तुम्ही तुमच्या विकासाची तुमची भूमिका योग्य आहे, तशीच पत्रकार म्हणून ह्या सामान्य माणसं माणूस कुठे असेल हे दाखवणं पण माझं काम आणि कर्तव्य आहे असं बोललो. आणि माझी चक्क दहा ते बारा मिनटं बोलले ते. असा तो किस्सा होता. म्हणजे अजितदादांचा हा माझ्या बाबतीत घडलेला एक किस्सा फोनवरचा. अशा अनेक घटना घडल्यात की ज्यात मी
उपस्थित शोका बंधू आणि भगिनींनो, आपण जसं म्हणतो की दादा हे वेळ पाळणारे नेते होते, परंतु ते वेळेआधीच गेले, त्यामुळे प्रत्येकाला धक्का पोहोचणं स्वाभाविक आहे. त्यातल्या त्यात त्यांच्या कुटुंबियांना असो, पिंपरी चिंचवडकरांना असो, नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला मोठा धक्का मानला जातो. अगदी कॉलेजमध्ये असल्यापासून दादांचं या शहरात आगमन झालेलं आम्ही पाहिलेलं आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीत खासदारकीच्या निमित्ताने ते पिंपरी चिंचवड आणि भोसरी परिसरात परिसरात फिरलेले पाहिलेत. अतिशय उमद्या मनाचा एक तरुण या शहरामध्ये येतो काय आणि इथल्या लोकांची मनं जिंकतो काय हे आम्ही स्वतः अनुभवलेलं सुद्धा आहे. सांगायची गोष्ट अशी की त्यावेळी ही तरुण पिढी जी होती, म्हणजे आझमभाई पानसरे असो, विलासराव लांडे असो, अंकुश पठारे असो, कुमारदेव असो, शामराव वाल्हेकर असो, संजोग वाघेरे पाटील असो, या सगळ्या तरुणांना साथ घेत असताना त्यांनी जे वयोवृद्ध होते म्हणजे ज्ञानेश्वर लांडगे, नानासाहेब शितोळे, सातबा काटे, प्रभाकर साठे या सगळ्या व्यक्तींना जुळून घेऊन एक समन्वय कसा असावा हे दादांनी त्यावेळी दाखवून दिलं होतं. आणि त्यावेळेस प्राध्यापक मोरे साहेबांचा महापालिकेच्या राजकारणावर पगडा होता. त्यांच्याशी जुळून घेऊन सत्ता कशी करायची, या शहराचा विकास कसा करायचा याचं स्वप्न त्यांनी बाळगलं होतं. आज आपण अनेक ठिकाणी पाहतो की हे शहर जे घडलं ते दादांमुळे घडलं, ऐकतो पण आपण सगळ्यांकडनं, वाचलंय पण आपण. आणि ते का खरं वाटतं की एक शहर नुकतंच जन्माला आलेलं आहे आणि त्याचा भविष्याचा ते प्रचंड वेगाने वाढतंय आणि त्या वेगाने वाढत असताना त्याला कुठल्या गरजा आवश्यक आहेत हे जाणणारं ते नेतं होतं. ते सगळ्यांना आपलेसे वाटत होते. संजूने पण आता उल्लेख केला, सिनियर लोक पण सांगतील की एखादा नेता जो असतो त्याचा जो दृष्टिकोन असतो तो ते शहर कसं घडवतो ह्याच्यामध्ये खूप मोलाचा असतो. त्या पिंपरी चिंचवडला गावापासून शहर आणि स्मार्ट सिटीपर्यंत आणण्यामध्ये अजितदादांचं योगदान कोणीही नाकारू शकत नाही. महाराष्ट्रातील कुठल्याही ठिकाणावरनं जनता इथं आली की ते पहिले म्हणत असत की पिंपरी चिंचवडचा विकास किती छान झालाय, इथले रस्ते किती प्रशस्त आहे. पुण्याचं जुळं शहर म्हणून पिंपरी चिंचवडचा उल्लेख केला जात असे, तो स्वतंत्र शहर म्हणून उल्लेख करण्यामध्ये एकमेव दादांचा वाटा आहे. एक फुलेंनी एक सांगितलं होतं की एक उंदीर मारणारा कर्मचारी असतो तो सुद्धा म्हणतो की अमेरिकेच्या अध्यक्षाला काय कळतं. इथपर्यंत दादांविषयी सुद्धा अनेक जण बोलले गेलेत, त्यामुळे कदाचित तो त्रागा, ते चिडणं स्वाभाविक असू शकतो.
लावलेले फोटो कसे लावले गेले पाहिजेत ह्या संदर्भात सुद्धा त्यांनी तिथं थांबून त्याच्यावर नाना हे अशा अशा पद्धतीने हे फोटो असे पाहिजेत. जे इतकं छोटं छोटं बारकाईचं लक्ष असलेलं नेतृत्व होतं. खूप खूप वेळा त्यांच्याबरोबर सातत्याने मी चर्चा करण्याचा किंवा त्यांना भेटण्याचा किंवा त्यांनी स्वतःहून बऱ्याच वेळा मी बोलवून घेतलेलं होतं विष वेगवेगळ्या ह्याच्यावरती. अतिशय घनिष्ठ आणि चांगले संबंध होते आणि त्यांनी सातत्याने म्हणजे सुनील सर जरी म्हटलं की ते थोडेसे काही चिडते चिडतात किंवा हे करतात, पण तो त्यांचा स्वभाव होता, पण त्याच्यामध्ये कटुता नव्हती, त्याच्यामध्ये एक प्रामाणिक किंवा एक चांगला भाव होता आणि त्या भावनेतनं ते सगळं करत जात होते. म्हणजे म्हणजे मला म्हणायला हरकत नाही की केवळ एक राजकारणी किंवा एक हे म्हणून नाही, तर खरंच थोडेफार जे काही मित्रत्वाचं नातं त्यांच्याबरोबर जे निर्माण झालं होतं, आज एक चांगलं अतिशय अभ्यासू, अतिशय कणखर आणि जी काही आपण भूमिका घेऊ, चूक असो बरोबर असो, त्यावरतीच ठामपणे राहणारा असं नेतृत्व म्हणजे आज काळाने हिरावून घेतलं. आपल्या सर्वांच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, पवना समाचारच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. नमस्कार.
अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली. अजितदादांना मी जास्त एक साधारण तीन चार वेळा भेटलो असो, जास्त नाही. पण अलीकडे गेल्या महिनाभरात निवडणुकीच्या निमित्ताने जो संपर्क झाला तो अधिक व्यापक प्रमाणामध्ये, थोडा मायक्रो लेवलला झाला. त्याच्यामुळे अजित पवार काय आहे ते त्यावेळेस मला समजलं. तसं एकोणीसशे एक्क्याण्णवला ज्यावेळेस पत्रकारिता मी सुरू केली, नव्वदला, एक्क्याण्णवला खासदार म्हणून बारामती लोकसभा मतदारसंघातून अजित पवारांचं नाव डिक्लेअर झालं. काँग्रेस भवनला पुण्यामध्ये मेळावा आयोजित केला होता, तो पहिला मेळावा मी अटेंड केला. एकदम असं पोरकट व्यक्तिमत्व, एकदम कृश शरीर. म्हटलं हे कुठले खासदार बारामती लोकसभा मतदारसंघातले. नंतर शरद पवार शरद पवार राज्याचे मुख्यमंत्री झाले, अजित पवार आपले खासदार झाले. तेव्हापासून अजित पवार पाहायला मिळाले. त्यांची तळमळ, त्यांची धडपड हे सगळं पाहिल्यावर म्हटलं हे वेगळं काहीतरी रसायन आहे. वेगवेगळ्या निमित्ताने का होईना अजित पवार अभ्यासता आले. शहराविषयीची त्यांची आपुलकी, त्यांनी घेतलेले निर्णय गेले तेव्हापासून एक्क्याण्णवपासून, म्हणजे म्हणतो सत्त्याण्णवपासून पुढे ते जास्त ॲक्टिव्ह झाले. दोन हजार दोनला ज्यावेळेस पूर्ण बहुमतात आले तिथून पुढे ते सांगतील तो शब्द प्रमाण झाला. इथले महापौर असू द्या, चेअरमन असू द्या किंवा साधा विधी समितीचा एखादा सदस्य असू द्या, हे सगळ्या नियुक्त्या त्यांच्या सांगण्यानुसार व्हायला लागल्या. नंतर या शहरामध्ये काय असावं नसावं हे ते अत्यंत बारकाईने पाहायला लागले. मी अजित पवारांना, अजित पवार गेलं याचं सर्वात दुःख महाराष्ट्राला तर आहेच, पण सर्वाधिक दुःख पिंपरी चिंचवडला आहे. त्याचं कारण असं आहे, गेल्या पन्नास पंचावन्न वर्षाचं हे शहर होत आलेलं आहे. या शहराला इतका मुरब्बी, इतका कसलेला, इतका अनुभवी, इतका दूरदृष्टीचा रोखठोक नेता मला वाटत नाही या पुढच्या काळामध्ये आपल्याला मिळेल असं. त्याच्यामुळे सगळ्यात मोठं नुकसान कोणाचं झालं असेल ना तर पिंपरी चिंचवडचं झालेलं आहे. इतका विजनरी नेता खरं तर राष्ट्रवादीच्या मंडळींना अजित पवार काय आहे ते समजलंच नाही किंवा त्यांना मांडता आलेलं नाही. अजित पवारांनी गेल्या वीस वर्षामध्ये या शहरासाठी जे जे काही केलं आहे त्याची सहज जंत्री काढली मी. या शहरात किती उड्डाणपूल झाले, किती सिमेंट टँक झाले. एक रामकृष्ण मोरेंनी नाट्यगृह आणि वाय सी एम त्याच्या पुढच्या काळामध्ये जे जे मोठे मोठे प्रोजेक्ट झाले, रस्ते, लाईट, पाण्यापासून सगळ्याच विषय. अगदी या शहराला पाणी कमी पडणार आहे म्हणून भामा आसखेडमध्ये पुणे महापालिकेचं पाच एम एल ए पवारांनी स्वतःचं स्वतः आग्रहण त्यांच्याकडे जलसंधारण खात होतं, पिंपरी चिंचवडसाठी स्वतंत्र आरक्षण करायला लागलं होतं. पाण्यापासून सगळ्या गोष्टीचं इतके बारकावे त्यांचे पाहिल्यावरती या पुढच्या काळामध्ये असं सर्वांगीण सर्वव्यापी पिंपरी चिंचवडमधला एक तरी घटक असा आहे का की ज्याला अजित पवारांचा स्पर्श झालेला नाही आहे? एकही घटक सापडणार नाही. जसं शरद पवारांना महाराष्ट्राची नस माहिती आहे, खडानखडा गावचा कार्यकर्ता नावनिशी ते ओळखतात, तसे पिंपरी चिंचवडमधल्या गल्लीबोळातला सगळ्या पक्षांचे कार्यकर्ते अजित पवारांना त्याची कुंडली पाठ असते, नावानिशी ते सांगू शकतात की हा माणूस असा आहे, हा माणूस असा आहे. त्यांनी महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने ज्या ज्यावेळेस मुलाखती गेल्या त्या प्रत्येक मुलाखतीच्या वेळेस जाणीवपूर्वक उपस्थित राहायचो. बाळकृष्ण मंगल कार्यालय असू द्या किंवा मोरे मंगल कार्यालय असू द्या, त्या महापालिकेच्या निवडणुकांनी सगळे कार्यकर्त्याची इच्छुकांची मुलाखत असायची. त्यावेळेस अजित पवार तो समोरचा कार्यकर्ता मुलाखतीत असेल तर त्याला टोकायचे की तू काय आहे काय नाही, ही त्यांच्याकडे सगळी कुंडली असायची. काय वाटत आत्ता या शहरामध्ये अशा प्रकारे सगळ्या गल्लीबोळातले कार्यकर्ते तोंडपाठ असलेला एक लक्ष्मण भाऊ होते, असा आता एकही नेता इथे सापडत नाहीये. संपूर्ण शहराचा समग्र विचार करणारा नेता. मला माया मी सामनात का की पहाटे चालत जायचं तर पहाटे ते संपूर्ण शहराचा मोठा फटका फेरफटका मारून आले. मला वाटलं आठ साडेआठलाही आपण नुसतं गप्पा मारत. ज्यावेळेस M I D C guest हाऊसला गेलो, मला वाटलं का रे तू अजित पवारच्या विषयी इतक्या निगेटिव्ह बातम्या देतो, सामनामध्ये असताना त्यावेळेस ते इथं सामना होता, मुंबई सामना होता. म्हटलं मी शहरात फेरफटका मारला, अरे मला वाटलं कुठेतरी विदेशात फिरतोय का, इतकं सुंदर प्रशस्त रस्ते, काय शहर केले अजित पवारांनी. म्हणजे मला वाटतं बाहेरचा माणूस आला तर त्याला पुण्या मुंबईपेक्षा पिंपरी चिंचवडचा हेवा वाटावा, इतकं सुंदर शहर अजित पवारने केलं, तरी तुम्ही त्यांच्याविषयी कायम टोकदार भूमिका घेताय, मला नाही पटत. मग ते बाकी राजकारणात त्यांचं काही असू द्या, पण त्यांनी त्यावेळेस मला सांगितलं की नाही हो, ह्या माणसाने खरंच करून दाखवलेलं आहे.
दोन हजार सतराला ज्यावेळेस महापालिका निवडणुकांची ते निमित्त होतं त्यावेळेस मी सकाळमध्ये असताना फार जोरदार त्या बातम्या, विठ्ठल रुक्मिणीचा तो जो विषय होता तो फार लावून धरला होता. रोज फोटो छापायचो, रोज त्या संदर्भामध्ये डेव्हलपमेंट असेल ती द्यायची, तो विषय गाजला बराच. मला अपेक्षा होती, मला वाटलं होतं की अजित पवार थेट फोन करून या विषयावरती मला काहीतरी, त्यांनी नाही विचारलं. मला एक दिवस अभिजित पवारांचा फोन आला. तर हे खरं तर अंतर्गत आहे, बोलू नये ह्या गोष्टी, ती चुकीची असेल तर मी थांबतो, माझा काही प्रश्न येत नाही. मला नंतर इथं जे जे नेते भेटायला गेले होते त्यांच्यापैकी एकाने सांगितलं, आम्ही सुरुवातीला अजित पवारांकडे ह्या विषयावरती गेलो होतो की ह्या माणसाला सकाळमध्ये असं असं सगळं चालू आहे, हे जर झालं तर पुढं आपल्याला थोडं कठीण, ब्रेक लावा. अजित पवारांनी स्पष्ट सांगितलं, मी त्याला फोन करणार नाही, माझं ते काम नाही. कारण त्या त्यांचा भावांचा अंतर्गत हा विषय होता. पत्रकाराच्या बाबतीमधली काय नेमकी भूमिका आहे, मी जे काम करत होतो त्याला त्यांनी मग कधीच हे केलं नाही की नाही हे तुम्ही करता हे चुकीचं आहे वगैरे वगैरे. ते काम त्यांनी थेट शरद पवारांकडे सोपवलं, शरद पवारांकडून अभिजित पवारांकडे आलं. पण नंतर मला सांगितलं तर नॉन थोडक्यात आपल्या पायात बेड्या घालायचं काम ते कधीच करत नव्हते. पत्रकार त्याची भूमिका बजावतोय, आपण आपलं काम करायचं, हा त्यांचा फंडा होता. त्याच्यामुळे पत्रकारांनी हे लिहू नये, ते लिहू नये, हे माझ्याविषयी निगेटिव्ह का वगैरे, म्हणजे इथले सगळे पत्रकार सांगू शकतो. म्हणजे.
ते मला क्रिकेटमध्ये कपिल देव आवडायचे. हे फटकेबाज, धर की आणलं फोर सिक्स झाल्याशिवाय ती मजा वेगळी मजा असते. तसे अजित पवार हे अष्टपैलू खेळाडू होते आणि त्यांची फटकेबाजी ही खूप छान वाटायची मला. अनेक आठवणी आहेत, पण आता बराच वेळ पण झालेला आहे. बरेच जण बोललेले आहेत, अनेकांच्या मनात आठवणींना पुन्हा उफाळून आले असतील. आणि किती बोलावं तेवढं थोडं आहे. कुठलाही नेता गेला किंवा कुठलंही हे गेलं तरी पोकळी निर्माण होते, पण ती कुठल्या ना कुठल्या मार्गाने ती भरून काढण्याचा प्रयत्न होतो किंवा व्यवस्थेमध्ये ते घडून येतं. परंतु अजितदादा यांच्या जाण्यामुळे पत्रकारांच्या जीवनात मात्र किंवा पत बातमी विश्वात मात्र एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे, हे मान्य करावं लागतं. अशा या ब्रेकिंग न्यूज मेकरला पुन्हा एकदा मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
यांच्या वतीने आयोजित ही श्रद्धांजली सभा आणि त्यामध्ये आपण उपस्थित राहिलात. वेळातून वेळ काढून अजितदादांसोबत काम करत असताना ज्या जे अनुभव आले ते अनुभव आपण व्यक्त केलेत, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि दोन मिनटं.
व्हिडिओ घेत आहे.